नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत. भारतीय जनता पक्ष महिला मोर्चा तळेगाव दाभाडे शहर यांच्यातर्फे विविध आघाड्यांच्या नियुक्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. रविवार दिनांक दहा मार्च रोजी भाजपा महिला मोर्चा तळेगाव दाभाडे शहराची कार्यकारिणी शोभा सुनील परदेशी अध्यक्ष भाजपा महिला मोर्चा तळेगाव दाभाडे यांच्या नेतृत्वाखाली नियुक्तीपत्र देऊन जाहीर करण्यात आली. यावेळी महिलांमध्ये अतिशय उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. या कार्यक्रमासाठी राजमाता जिजाऊ महिला मंच मावळ तालुका अध्यक्षा सारिका संजय भेगडे, रवींद्र आप्पा भेगडे, रवींद्र नाना दाभाडे, संतोष हरिभाऊ दाभाडे, सचिन टकले, अशोक दाभाडे, रवींद्र माने, गौरव गुंड, नितीन पोटे, रजनी ठाकूर, संध्या भेगडे, शोभा भेगडे, सागर शिंदे, रवी शिंदे, विनायक भेगडे, रवींद्र साबळे, स्वप्नील भेगडे, आनंद पूर्णपात्रे, तनुजा दाभाडे, मृदुला भावे, संध्या जाधव, निर्मला पोटे, अश्विनी काकडे, सारिका मुथा, नंदा दाभाडे, पद्मनाभ पुराणिक, सतीश पारगे, सोमनाथ त्रिंबके, राजेंद्र डांगे, राजहंस गणशेट्टी, आशुतोष हेंद्रे, योगेश पाटील, नामदेव मदने, राजन गुंड, अमित भाग्यवंत, पौर्णिमा उपाध्याय, पुष्पा पाठक हे मान्यवर यावेळेस उपस्थित होते. नवीन महिला पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांची निवड करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनायक भेगडे यांनी केले तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक शोभा परदेशी यांनी केले. आलेल्या सर्व पाहुण्यांचे स्वागत व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे स्वागत सोनाली शेलार यांनी मानले. सोपानराव आल्हाट यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ऋषिकेश सुतार यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे व उपस्थितांचे आभार मानले.
या मावळ लोकसभेतला खासदार हा महायुतीचा विजय होईल ह्या माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही. त्यामुळं खासदार हा या ठिकाणी महायुतीचा झाला पाहिजे आणि मोदीजी पुन्हा एकदा या देशामध्ये पंतप्रधान झाले पाहिजे. हे आपल्या सगळ्यांचं जे काही स्वप्न आहे ते आता थोड्या दिवसामध्ये पूर्ण होईल. त्यामुळे आपण सगळ्यांनी कामाला लागायचंय. प्रत्येक कार्यकर्ता हा सन्माननीय आहे, त्याचा मान सन्मान ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. त्याला निरोप देणं, त्याच्यापर्यंत आपण पोहोचणं हे आपलं काम आहे. त्यामुळे आपण पदाधिकारी या नात्याने कुठलाही कार्यकर्ता त्या ठिकाणी दुर्लक्षित राहिला नाही पाहिजे. प्रत्येकाला काम करायचंय, प्रत्येकाची काम करायची इच्छा आहे. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांना त्या ठिकाणी सामावून घ्या. आणि हे सगळं करत असताना भारतीय जनता पार्टीची ताकद ही वाढली आहे. अनेक जण आपल्याकडे प्रवेश करू इच्छितात आहे, त्या सगळ्यांना सामावून घ्या.
नमस्कार. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा तळेगाव दाभाडे शहर. आज नुकतेच महिला आघाडीचे नियुक्तीपत्र वाटप झाले. तर त्या कारणास्तव बाळाभाऊ भेगडे व गणेशभाऊ भेगडे यांना इथे येता नाही आलेले ह्या नियुक्तीपत्राच्या कार्यक्रमाला, पण त्यांच्या सहकार्यामुळे आज आम्ही खूप छान प्रकारे कार्यक्रम इथे पार पाडला. आणि ज्या काही योजना येतील इथून पुढं, आज लोकसभेच्या लोकसभेचे इलेक्शन येतं, त्या इलेक्शनच्या मार्फत आम्ही आज महिला भरपूर काम करण्याचा प्रयत्न करूयात. आणि चांगल्या प्रकारे आम्ही तळेगावात काम करू आणि मोदी साहेबांना चांगल्या मताधिक्यांनी निवडून देण्याचा प्रयत्न करूयात. आणि ज्या काही योजना आहेत त्या प्रत्येक घरोघरी आजपर्यंत तर पोहोचवतच आलेलो आहे, पण इथून पुढे अजून चांगल्या प्रकारे पोहोचवूयात. धन्यवाद.
दाभाडे शहर भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चा, वैद्यकीय आघाडी, सोशल मीडिया आणि शिक्षक आघाडीच्या नवनिर्वाचित कार्यकारिणी नियुक्तीपत्र समारंभाच्या निमित्तानं आज तळेगाव दाभाडे शहर भारतीय जनता पार्टीच्या पक्ष कार्यालयामध्ये नियुक्ती समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. तळेगाव दाभाडे शहर भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या अध्यक्षा शोभाताई परदेशी यांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी आपली या ठिकाणी कार्यकारिणी नियुक्त केलेली आहे. तसेच वैद्यकीय आघाडीच्या अध्यक्षा आमच्या भगिनी सोनालीताई शेलार यांनी सुद्धा आपली नवनिर्वाचित कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर केली. सोशल मीडियाचे अध्यक्ष ऋषिकेशजी सुतार यांनी सुद्धा आपली कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तसेच शिक्षक आघाडीचे अध्यक्ष सोपानरावजी आल्हाट यांनी सुद्धा आपली कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये दोन हजार चोवीस मध्ये इलेक्शनचं वर्ष म्हणून या ठिकाणी पाहिलं जात आहे आणि आता थोड्याच दिवसामध्ये लोकसभेचं इलेक्शन सुद्धा या ठिकाणी लागणार आहे. त्या दृष्टीने महिला मोर्चाच्या अध्यक्षा शोभाताई परदेशी असतील, सोनालीताई शेलार असतील, ज्येष्ठ नेत्या रजनीताई ठाकूर असतील, या ठिकाणी उपस्थित संघटन मंत्री रवीजी साबळे, कोषाध्यक्ष विनायकजी भेगडे, ग्रामविकास पंचायत राजचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सचिन भाऊ टकले असतील, उपस्थित सर्व मान्यवर मंडळी असतील. येणाऱ्या काळामध्ये आपणा सर्वांना आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, अबकी बार फिर एक बार मोदी सरकार आणि चारसो पार या माध्यमातून आपणा सर्वांना काम करायचे आणि मला.
गरीबातला गरीब पेशंट ज्यावेळेस हॉस्पिटलला येतो आणि त्यावेळेस तो म्हणतो की ताई काही सुविधा आहे का हो, आपल्याकडे काही योजना आहेत का? आणि अशा वेळेस वाईट वाटतं की त्यांना आपण काही मदत करू शकत नाही. तर मी आज या पदावर पदाचा मान राखून मला जितक्या मोदीजींच्या योजना वैद्यकीय क्षेत्रातल्या असतील तेवढ्या मी नागरिकांपर्यंत असं म्हणते की मी मावळ तालुक्यापर्यंत आणि तळेगाव शहरापर्यंत जितक्या माझ्याकडून पोहोचवता येतील आणि मी ते त्यांच्यापर्यंत त्या पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. मग त्यात महात्मा ज्योतिराव फुले असेल, आयुष्यमान भारत असेल, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री सहाय्यता निधी असेल, तर ते मी जितक्या प्रमाणात पेशंटला मला मदत करता येईल तर तो मी करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल अशी मी आज या ठिकाणी ग्वाही देते. आणि मोदी साहेबांसाठी मला जितकं प्राणा प्राणा अर्पणापर्यंत काम करता येईल तितकं मी करण्याचा प्रयत्न करेल, एवढंच मी सांगते आणि इथंच थांबते.
आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात उभे आहोत. भारतीय जनता पार्टीच्या चार आघाड्यांची आज पद पद नियुक्ती झालेली आहे. त्यात महिला आघाडी, आरोग्य आघाडी, सोशल मीडिया आघाडी आणि शिक्षक आघाडी ह्या चार आघाड्यांच्या पदनियुक्ती झालेली आहे. त्यात सर्वात जास्त आज महिलांनी खूप उत्साह दाखवलेला आहे. पंचवीस ते तीस महिला स्वतःच्या म्हणजे इच्छेने इथे येऊन प्रत्येकाने आपलं पद घेतलं आणि प्रत्येकी महिलेने एक वसाय घेतल्यासारखं केलं की मोदी साहेबांना आम्हाला निवडून आणायचं, त्यासाठी आम्ही वाटेल तेवढं काम करायला तयार आहोत. वाटेल त्या पद्धतीने आम्हाला तुम्ही म्हणजे एक ते दीड महिना आम्ही तुमच्यासाठी वेळ काढू, एवढं जर आज एक महिला सांगू शकते, कारण महिलालाच माहिती आहे मोदी साहेब आज त्यांच्यासाठी काय करतायत काय नाही. त्यामुळे त्यांचा जो उत्साह बघितला आणि नवीन सर्व महिला ज्या होत्या त्या नवीन आलेल्या आहेत. जुन्या महिला तर आहेतच आहेत, पण ज्या नवीन महिलांनी पुन्हा पक्षाच्या कामात उडी घेतली त्यामुळे मला म्हणजे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खूप आनंद होत आहे. कारण
लोकसभा इलेक्शन तसेच विधानसभा इलेक्शन असतील, त्यामध्ये आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून तळेगावातील नागरिकांपर्यंत तसंच मावळ तालुक्यातील नागरिकांपर्यंत बरेच मोदी साहेबांच्या योजना आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवू.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.